हाय फ्रेंड्स, आज मी ना दीदीच्या घरी आलेली आहे.
मग काय दाखवायचं आज आपण सगळ्यांना?
दीदीचे खेळणे.
सगळी खेळणी दाखवणार दीदीची. काय काय दीदीकडे बघायचं ना? दीदीला बोलो.
चला दीदी.
दीदी हाय दीदी, तुझी खेळणी दाखवणार ना मलाच?
हो.
काय काय आहे तुझ्याकडं?
सगळे.
जावा आणा, जावा पटकन, दोघी जावा पळत, खेळणी घेऊन या पटकन. चला
आता हे मेकअप सेट आहे बघा. हा काय पण आहे सगळं.
थांब जरा, दीदी येऊ दे, काय काय ठेवलंय बघूया. मांडी घालून बस तोपर्यंत. अजून दीदी बरंच काय काय घेऊन यायला लागले.
आणि हे हा का अशी वाजती आहे बघा. कसली भाषा तुम्हाला दाखवते चालून आहे बा.
थांब एक मिनिट, एक मिनिट. अरे दीदी काय काय आणलं बघू.
हे का
हा गाडी, हा ही डॉल आहे काय?
जागा इकडं आपण इथं मांडू ठेवा.
हा हा मांडून ठेवा सगळं. आणि हे काय आहे का? सगळं किचन सेट आहे वाटतं. थांब, ते ते नको, ते नंतर दाखवूया आपण. आता किचन सेट दाखवा आधी. आणि ही गाडी कसली आहे ग?
ही ना एक छानशी गाडी आहे बघा, चाक आहे त्याला.
हा
आणि हे बघा लिंबू, हे बघा डॉक्टर सेट.
ते सम समुद्रात चालवतात तसली आहे ना? अरे वा, डॉक्टर सेट बघू.
आणि हे बघा, आणि ह्याच्यात बघा
कार आहे तो पण डॉक्टर सेट. अरे मेकअप सेट आहे वाटतं सगळा. बघू, थांब थांब एक मिनिट एक मिनिट.
हे कानातले डॉक्टर, हे का
हा हा मेकअप सेट आहे ना पहिला.
हे का लिपस्टिक,
हा अजून काय काय आहे याच्यामध्ये? हे बघ काय काय आहे. हेअर ड्रायर आहे, हे बघ कंगवा आहे, आरसा आहे, शॅम्पू, काय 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 स्प्रे आहे,
हे ड्रायर केस सुकवायचे स्प्रे, हे आहे आरसा, हे हे बघा.
आरसा आहे, मेकअपचं आहे. काय काय दिलंय का मेकअप सेटमध्ये अजून?
आणि हे एक कार आहे.
आणि कानातलं पण दिलंय इरा, कानातलं पण दिलंय घालायला.
हे बघा
हो ते डॉलला नटवायचं ना आपण, कानातलं दिलं.
आता हे बघा, ह्याच्यात छोटासा एक नन्नूसा बाळ आहे.
बाळ पण इथं दिलंय छोटूस. आणि ही बाहुली पण दिलेली डॉल. आणि दुसरं काय दाखवा, डॉक्टर सेट दाखवा आता. हा डॉक्टर सेट आहे. अरे चा, किती खेळणे ठेवलं दीदीने सगळे.
हे फळांचं हे आहे.
अरे हा काय स्टेथोस्कोप आहे. अजून काय सगळं आहे रे. चेकअपचं आहे, इंजेक्शन पण दिलेलं आहे.
हे मिक्स करायचं नाही.
गौरवी कुठनं आणलं का सगळं एवढं? सलाईन पण आहे तुझ्याकडे, दाखव सलाईन मला.
छत्र्या ह्याच्यात आपण चपाती करायची आहे, ह्याच्यात आपण पाणी ठेवायचं, ह्याच्यात आपण लिंबू ठेवायचं, ह्याच्यात आपण
हा आणि गौरी हे पण आहे ना तुझ्याकडं, किचन सेट पण आहे सगळं आहे की नाही? स्वयंपाकाचं सगळं साहित्य आहे की गौरवी. वा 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 वा, चॉपिंग पॅड सगळं आहे सगळं. अरे पिझ्झा पण तयार आहे.
किती काय काय साहित्य गोळा केलेस ग तू सगळं?
हे बघा.
हा, हे काय ट्रक पण आहे तिचा.
दुधाचा ट्रक.
अरे वा, डेअरी, दुधा दूधच यातनं येतं ना. आणि फ्रूट पण आहेत. अरे च्या,
हे बघा, मी कापून दाखवते हे पहिलं.
<clears throat> दाखवा दाखवा. तू पण दाखव दीदी एक. ते काय कसलं फ्रूट आहे ते?
आता बघ, हे ना, हे काय सांगू का, ह्याला काय म्हणतात?
हा, काय म्हणायचं त्याला?
किवी, मशरूम.
काय म्हणायचं? मशरूम. आणि हे काय आहे?
आता हे बघा, हे संत्री.
किवी.
आता मी कापून दाखवते.
हा, संत्री कापून दाखवा. आणि हे काय गौरवी दीदी? टमाटर, स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी. हे बघा संत्री.
हम्म, अजून काय काय?
आता मी हे हे लिंबू, हे भाजी,
लिंबू. हा, कसली भाजी आहे ती? ढबू मिरची.
हा ऍपल,
ऍपल पण आहे बघू. अरे वा.
स्ट्रॉबेरी झाली, लिंबू,
हा, आणि हे काय आहे हे हे
भोपळा, हे का बैंगन
हा, बेंग वांगा आहे ते.
आणि हा पेरू
कुठं आहे पेरू? दाखव. हा, पेरू.
आणि हा ऍपल
सगळी फळं आहेत आपल्याकडे. किती काय काय गौरी दीदीने सगळं.
आणि हा भोपळा,
हा, ठीक आहे. आता दुसरं काहीतरी दाखवा आम्हाला, चला. आणि हा काय?
Pizza, burger set.
Pizza set, burger set, pizza set दाखव
आणि हे बघा हे हा बघा पॉपकॉर्न, smiley, ice cream,
दाखव. पॉपकॉर्न. अजून काय आहे तुमच्याकडं? मायली आईस्क्रीम बघू. अरे कसलं छान आहे ग, मला तर खाऊ वाटतंय भरपूर.
Cadbury, burger,
दाखव गौरी, आईस्क्रीम कसं खायचं. हम्म, छान आहे ना. आणि काय Cadbury दाखव.
burger
कॅडबरी बघू.
burger.
बर्गर. अरे वा, मस्त. अरे बर्गर सगळा निघला.
हे बघा.
हे काय रोल आहे, रोल.
आणि हे फ्रेंच फ्राईज
फ्रेंच फ्राईज. अजून काय आहे का तुझ्याकडं?
आणि उड्याच.
अरे वा, मस्त सगळं. एवढे की एक सेट आणले तू?
हे बघा मायानी.
हा, मायनीज घालतात त्याच्यात. स्टीलची भांडी दाखव. अरे हा प्रेशर कुकर. अजून काय दाखव बळ.
आता पोलपट
हे काय आहेत? भांडी. हा, अरे हम्म, ग्लास, गॅस.
ग्लास,
अजून?
लोणीचं
हा,
वेळी,
विळी पण आहे. वा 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 वा, छान छान. अरे वा, सांडशी. आणि काय काय? अरे वा, सगळं आहे तुमच्याकडे.
पकड.
पक्कड पण आहे. थांब थांब, ठेव तिकडं. चला, अजून काय राहिलं का?
हे ह्याच्यामध्ये
दोघींनी खेळता तुम्ही रोज यांनी. आणि काय तू गोळा केलेस का?
शिंपले.
शंख शिंपले पण गोळा केलेस का? बर बर, दाखव आम्हाला.
हा
हा, अरे वा, फ्रेंड्स दाखव. कधी कुठं गोळा केले का हे सगळे?
समुद्र.
समुद्रात कधी गेली होती का? अरे वा.
हे काय हे दगड.
हा
हे एक आईस्क्रीम सारखं एक आईस्क्रीम.
हा, शंख आहे तू ठेव. शंख शिंपले मस्त आहेत ना का डिझाईन?
छोटे छोटे गोळा.
हम्म. आणि दीदीने आणि इराणी खेळणी दाखवलेली आहेत.
आता मी एक दाखवते अजून एक खेळणं.
झालं की बाळा ते दाखवून?
अरे त्याच्यात असं काढून बघूया.
बरं, काढून दाखवायचं का?
हे बघा ऐ.
छोटा डॉल पण आहे आणि मोठी डॉल आहे.
आणि एक त्याची मम्मा, ही मम्मा आणि ही बेबी.
हा बेबी. चला मित्रांना बाय करा आता.
बाय.
कशी वाटली खेळणी बघून सगळी?
मस्त.
कशी वाटलं खेळणी बघून दाखवून आपल्याला? छान वाटलं ना? चला बाय करा दोघी.
बाय, उद्या भेटूया.